राम चाले वाटे, लक्ष्मण वेचे काटे, साऱ्या ग सृष्टीमध्ये ऐसे भाऊ नाही कोठे. खरं तर मंडळी, हे दोघेही सावत्र भाऊ, पण हे जर आपल्याला आठवावंच लागतं नाही का? कारण आजही सख्ख्या भावांमध्ये प्रेम दिसलंच तर रामलक्ष्मणांचीच उपमा देतात. वाल्मिकींनी या भावांचं काय वर्णन केलं आहे हे सुद्धा ऐकण्यासारखं आहे बरं का. बालकांडात 18व्या सर्गात हे वर्णन येतं. ते म्हणतात, लक्ष्मण हा जणू रामाचा देहाबाहेरील प्राण होता. रामाला सुद्धा त्याच्याशिवाय चैन नाही पडायचं. जेवताना लक्ष्मणाला वाटेकरी केल्याशिवाय रामाला घासही जायचा नाही. घोड्यावर बसून राम शिकारीला निघाला म्हणजे लक्ष्मण हातात धनुष्यबाण घेऊन त्याच्याबरोबर जाई. मंडळी, आता हे सगळं राजवैभवात तर असूच शकतं, पण आपल्या माणसाची खरी परीक्षा होते ती संकट काळात, आणि त्या बाबतीत आदर्श ठरतो तो लक्ष्मणच.